याला काहीही काम सांगितले तर नेहमीच ननाचा पाढा वाचतो. मी नाही जा, मला वेळ नाही, ताईला सांग काम. आनंद नेहमीच काम करण्यासाठी वेळ नाही, हे माझे काम नाही करत असतो. आई तरी त्याला वेळेचे महत्त्व समजावून सांगत असते. हे माझे काम नाही, ताईचे असे काही नाही. सर्व कामे आपल्याला यायला पाहिजे. वेळ कोणावर सांगून येते का? आज ताई घरात आहे म्हणून तिनेच काम करायचे का? उद्या ती सासरी गेल्यावर कोण करणार? हा असा पसारा घरात तसाच राहणार का? तू केल्याने काही कमीपणा येणार नाही. मुलगा मुलगी असा भेदभाव करून चालणार नाही. मी बाई म्हणून काहीच करायचे नाही बाहेरचे असे म्हटले असते तर आज तू असा दिसला असता का? मी केलेच ना काम खंबीरपणे बाहेर पडून. अरे मी अशी अधूनमधून आजारी पडते म्हणून तुला सांगते. थोडं तुझ्या भल्याचेच. आई हो ग, कळतंय मला, पण मी अभ्यास करतो न ग म्हणून म्हटले वेळ नाही म्हणून. आता नाही म्हणत जाणार. चल मी आणि ताई मिळून आता स्वयंपाक करतो. ताई करू का गं मदत तुला? मलाही भूक लागली आहे. ताई हसते व हो म्हणते. ताई तिच्या वयापेक्षा खूप आधीच समजूतदार झाली. आईला मदत करत असे आपला अभ्यास सांभाळून. बाबा असताना तिचे खूप लाड झाले होते. जे म्हणेल ते आई बाबा तिच्यासाठी करायचे. आनंद 5 वर्षाचा असताना एका अपघातात बाबांचे निधन झाले व काही समजण्याच्या आतच आम्ही पोरको झालो. आई आनंद व ताईकडे बघून आपले दुःख मनात दाबून बाबांच्या जागी काम करत होती. ती बाबांसारखीच शिकली असल्यामुळे हे शक्य झाले होते. पण ऑफिसमध्ये जाऊन काम करणे, घर चालवण्यासाठी पैसे कमवणे, कमावलेल्या पैशाचा खर्चाचा मेळ जमवणे कठीण जात होतं तिला. तरी ती हळूहळू शिकली. आनंद छोटा असल्यापासूनच तिला त्याला वेळेचे महत्त्व पटवून द्यायचे होते. बाबा पण मला वेळ नाही करत बाहेर जाणे, घरात काही काम करण्यास नकार देत असे. नंतर करू नंतर बघू करत असे. वेळेवर अभ्यासास उठवणे हे आईचेच काम. आई आनंदला शाळेत वेळेवर पाठवण्यासाठी त्याच्या आधीच उठायची, त्याचा डबा तयार ठेवायची. एकदा आनंदला वेळ झाला झोपेतून उठायला. परीक्षा होती शाळेत. शाळेत पोचायला वेळ झाला. अभ्यास नीट झाला नव्हता. मग परीक्षेत गुण कमी पडले. आई रागावणार आता हे माहीत होतं, पण आई काहीच बोलली नाही त्याला. तुझे तुला समजायला हवे, मी थोडे आयुष्यभर पुरणार आहे तुला. आनंद चांगला मुलगा असला तरी काम चुकार होता. सारखी आठवण करून द्यावी लागायची त्याला त्याच्या जबाबदारीची. वयाने छोटा असला तरी काय झाले, बाप नसलेले मुलं मुले आपसुकच त्यांच्या वयापेक्षा आधीच प्रौढ बनतात. आई आजारी होती तसं बघितले तर खूप गंभीर असे काही नव्हते, पण ताप व अशक्तपणा असल्यामुळे ऑफिसला गेली नव्हती.
ताईने घरातले आवरले व चहा सकाळचा नाश्ता केला. आई नेहमी घेत असलेल्या गोळ्या संपल्या म्हणून आनंदला, अरे आनंद, हे घे पैसे व ह्या गोळ्या शेजारच्या मेडिकलवाल्याकडून आण बरं. आनंद आपला हो आणतो करत आपला अभ्यास करण्यात व्यस्त राहिला. थोड्या वेळाने तो आईला दे आता आणतो गोळ्या म्हणून तिच्या जवळ गेला. आई काहीच बोलली नाही. त्याने हाक मारली पण ओ नाही म्हणाली आई. तो आईला हलवण्यासाठी जवळ गेला. तिला हलवले पण आई काहीच प्रतिसाद देत नव्हती. त्याने ताईला हाक मारली. ताई घाबरली. तिने नेहमीच्या डॉक्टरांना फोन लावला. डॉक्टरांनी काही प्रश्न विचारली. ती याची उत्तरं देत होती. ताई रडायला लागली. आनंदला पण काही कळत नव्हते. तेवढ्यात डॉक्टर ॲम्ब्युलन्स घेऊन आले. पटकन आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. अतिदक्षता विभागात ॲडमिट करून उपचार सुरू झाले. आई उपचाराला प्रतिसाद देऊ लागली. एक दोन दिवसांनी थोडी तब्येत बरी झाल्यावर घरी आणले तिला. काळ आला होता पण वेळ नाही. आनंद आपले अश्रू पुसत आईला म्हणाला, आता मी मला वेळ नाही असे नाही म्हणणार. आईने आनंदला जवळ घेत त्याचे अश्रू आपल्या हाताने पुसले. तुलाच समजले हे बरे झाले करत दोघंही हसत होते. त्यांचे हसणे ऐकून ताई पण आली व तिघेही हसत राहिले. थोडा वेळ ताईने आनंदला म्हटले, जा पटकन आपल्यासाठी चहा कर. आधीचा आनंद पटकन म्हणाला असता, मी नाही, मला वेळ नाही. पण बदललेला आनंद हसत पटकन चहा करायला स्वयंपाकघरात गेला. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.